नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अर्धा किलो तीळ घेऊन एक किलोच्या प्रमाणात तिळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी नवीन लाडू बनवणारे सुद्धा पहिल्याच प्रयत्नात यशस्वीपणे लाडू बनवतील इतक्या साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. हाताला चटका बसू नये म्हणून लाडू वळण्याच्या वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडूचे मिश्रण संपेपर्यंत लाडू वळता येतो, संपेपर्यंत खुसखुशीत राहतात, अगदी वयोवृद्धही खातील इतके मऊसूद बनतात. याआधी आपल्या चॅनलवरती बिनपाकाची तिळाची बर्फी, तिळाची चिक्की, तिळगुळ लाडू, तिळगुळ पोळी, भोगीची भाजी, सुगड पूजन कसे करावे अशा अनेक संक्रांत स्पेशल रेसिपी चॅनलवरती अपलोड आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला तेवढ्याच आवडतील. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य व कृती पाहू. अर्धा किलो विदाऊट पॉलिश म्हणजे बिना पॉलिशचे साधे तीळ घेतलेले आहेत. साधे तीळ असतात ते अशा प्रकारे थोडेसे तांबूस कलरचे असतात, पण अतिशय चविष्ट असतात, तसेच ते पौष्टिकसुद्धा असतात. हे तीळ निवडून स्वच्छ करून घ्यायचे, त्यामध्ये काही माती किंवा कचरा असू शकतो. अर्धा किलो साधा गूळ चिरून घेतलेला आहे. चिकीचा गूळ वापरायचा नाही, चिकीच्या गुळाने लाडू हे कडक होतात, टणक होतात. जर लाडू मऊसूत हवे असतील तर साधा गूळ वापरायचा. दोन चमचे साजूक तूप आणि एक वाटी शेंगदाणे, वजनी म्हणाल तर दोनशे ग्राम आहे, आणि त्याच वाटीने साडेतीन वाट्या तीळ आहेत, म्हणजे अर्धा किलो तीळ आणि साडेतीन वाट्या गूळ म्हणजे अर्धा किलो बारीक चिरून घेतलेला गूळ. लाडू बनवताना नेहमी जाड तळाची आणि पसरट कढई ठेवायची. सुरुवातीला शेंगदाणे हे खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर गॅसची आच ही कमी करायची, म्हणजे स्लो टू मीडियमवरती आपल्याला शेंगदाणे अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चारी बाजूने व्यवस्थित भाजले की एका ताटामध्ये काढून ठेवायचे आणि गार होऊ द्यायचे. तोपर्यंत त्याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळही अगदी चारी बाजूने व्यवस्थित भाजायचे, अगदी तडतड आवाज येईपर्यंत तीळ भाजायचे, फार करपू द्यायचे नाही, म्हणून गॅसची आच ही स्लो टू मीडियम ठेवायची आहे. तीळ भाजून झाले की दुसऱ्या ताटामध्ये काढून ठेवले. आता शेंगदाणे तोपर्यंत गार झालेले आहेत आणि अशा प्रकारे हाताने चोळून शेंगदाण्याची साल आहे ती काढून घ्यायची, म्हणजे आपले लाडू हे पांढरे शुभ्र होतात. रंग आणि आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की किती खमंग भाजलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचे, खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. थोडेसे शेंगदाण्याच्या पाकळ्या आणि थोडंसं कूट अशा प्रकारे मिक्स असलं पाहिजे. नुसतेच शेंगदाणे राहिले तर लाडू बांधता येत नाहीत. सेम कढईमध्ये एक मोठा चमचा तूप टाकलं, मध्यम गॅस आहे आणि त्यामध्ये साडेतीन वाट्या म्हणजे अर्धा किलो बारीक चिरून घेतलेला गूळ टाकला.
लाडू खुसखुशीत होण्यासाठी आणि शेवटपर्यंत वळण्यासाठी दोन मोठे चमचे पाणी टाकलं. पाणी अवश्य टाका, त्यामुळे काय होतं की लाडूचा पाक हा कडक होत नाही किंवा चिवट होत नाही. गूळ टाकल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे गोल गोल फिरवत सतत ढवळायचं आहे. दीड ते दोन मिनिटातच गूळ वितळतो, कारण आपण तो अधिक चिरून घेतलेला असतो. पिवळा गूळ घेतल्यामुळे लाडू हे अतिशय देखणे होतात. अडीच ते तीन मिनिट झालेले आहेत आणि अशा प्रकारे अगदी फेस यायला लागलेला आहे. पुन्हा दोन ते तीन मिनिट मी व्यवस्थितपणे शिजवून घेतलं. गूळ टाकल्यापासून आतापर्यंत सहा ते सात मिनिट झालेले आहेत आणि आता पाक आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. चेक करून पाहायचा. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा पाक टाकून पाहिला आणि अशा प्रकारे बोटाच्या साह्याने गोळा करून पाहायचं. काही क्षणातच गुळाच्या पाकाची गोळी तयार होते. हाताने बघा, अशा प्रकारे चेक करून पाहायचं. फार नरम नाही किंवा फार कडक नाही, तर गोळी ही मध्यम असावी, म्हणजे लाडू जे आहेत ते मऊसूत बनतात, फार कडक होत नाही. जर पाक कडक केला किंवा कडक गोळी केली तर लाडू हे कडक होतात. तर गॅस बंद केला आणि वाटून घेतलेले शेंगदाण्याचं कूट, तीळ टाकून घेतलं. मिश्रण हे व्यवस्थितपणे ढवळून घेतलं. गॅस बंदच केलेला आहे आणि मिश्रण गरम असतानाच व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. ही कृती पटापट करायची आहे, कारण मिश्रण गार झालं तर लाडू बांधू शकत नाही. हाताला चटका बसू नये म्हणून गार पाणी एका वाटीमध्ये ठेवलेलं आहे. फक्त हाताला थोडंसं पुसून घेतलं, चमच्याच्या साह्याने गोळा करून घेतला आणि अशा प्रकारे अगदी सहजरित्या लाडू वळले जातात. पाहू शकत असाल किती सुंदरसा लाडू तयार झालेला आहे. आणखी काही पद्धती पाहू. दुसरी पद्धत म्हणजे जेव्हा मिश्रण कालवतो त्याच्या खाली उकळते पाणी ठेवलेली कढई ठेवायची आणि मग त्यावरती मिश्रणाची कढई ठेवायची, म्हणजे वरील मिश्रण हे लवकर गार होत नाही आणि लाडू हे आपण शेवटपर्यंत वळू शकतो. तर अशा प्रकारे लाडू मी वळून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला काय करायचं की लाडूला व्यवस्थित आकार देत बसायचा नाही, फक्त एकसारख्या आकाराचे अशा प्रकारे गोळे करून ठेवायचे आणि नंतर त्याला आकार द्यायचा. सुरुवातीला जर तुम्ही आकार देत बसले तर मिश्रण हे गार होतं आणि सर्व लाडू आपण व्यवस्थितपणे वळू शकत नाही. चार पाच गोळे करून ठेवलेले आहेत ते पहा. पुन्हा अशा प्रकारे गोलाकार आकार द्यायचा. किती गोल गरगरीत होत आहेत. अजून एक पद्धत वेगळी आहे की अर्धे लाडू मी असे केले आणि अर्ध्या लाडूचा अशा प्रकारे ताटामध्ये चमच्याच्या साहाय्याने फक्त एक एक चमचा मी मिश्रण ठेवलेला आहे. आता तुपाचा हात लावून घ्यायचा. आता हे जे ताट आहे ते मी उकळत्या पाण्यावरतीच ठेवलेलं आहे, त्यामुळे मिश्रण हे गार होत नाही. सुरुवातीला हाताला पाणी लावून घेतले, अगदी पाणी थोडंसं पुसून घ्यायचं, तेल किंवा तूपसुद्धा तुम्ही पुसू शकता. आणि अशा प्रकारे पुन्हा जे गोळे आपण करून ठेवलेले आहे त्याला लाडूचा आकार द्यायचा.
या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर तुमचं मिश्रण बिलकुल गार होणार नाही किंवा लाडू शेवटपर्यंत वळले जातात. आणि पाहू शकत असाल किती गोल गरगरीत लाडू बनवलेले आहेत. अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपले सर्व लाडू बनवून झालेले आहेत. वजनी म्हणाल तर एक किलो दोनशे ग्रॅम भरतात. साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस लाडू भरतात. तुम्ही कोणत्या साईजचे लाडू बनवता त्यावरती लाडूंची संख्या अवलंबून असते. हे लाडू हवाबंद डब्यामध्ये दीड ते दोन महिने आरामशीर टिकतात आणि अगदी मऊसूत होतात. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. या संक्रांतीला या पद्धतीने जरूर तिळगुळाचे लाडू बनवा, घरातील सर्वांना नक्की आवडतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. हॅपी संक्रांत.